भारतीयांची ओळख नावाची जी गोष्ट आहे, ती जी ओळख आहे ती कप्पेबंद करणं, तिच्यावर अतिरिक्त भर देणं, तिला एक विघटनात्मक सूर देणं, या प्रकारचे वसाहतवाद्यांचे सगळे उद्योग त्या कालखंडामध्ये झालेले आहेत. म्हणजे भारतीय माणूस हिंदू होता, मुसलमानही होता, बौद्ध होता, शीख होता, आणखीन कुठल्या धर्माचा होता, पण या ओळखींमध्ये जी सहजता होती आधुनिकता येण्यापूर्वीच्या कालखंडामध्ये, ती सहजता वसाहतवाद्यांनी उद्ध्वस्त केली असं आपल्याला चित्र दिसतं. आणि या पुस्तकात अजून एक अतिशय सुंदर वाक्य आहे की आपल्या जीवनातनं ऋतू हद्दपार करणं म्हणजे प्रगती होय. ही जी दोन वाक्य त्यांनी वापरलेली आहेत याच्यातून एका तांब्यांच्या मनामध्ये असणाऱ्या वेगळ्या भूमिकेचं सूचन होतं असं मला वाटतं. आणि मान्सूनही परतायला या पुस्तकासाठी थांबला होता की काय अशी पण मला शंका येते. आणि आता मान्सून परतला आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे.